खजूर व त्यांचे अनेक फायदे. खजूर खाण्याचे खूप फायदे आहेत. खजूर हे अत्यंत पौष्टिक खाद्य मानले जाते. खजूर खाल्ल्याने अनेक आजारांना आपण दूर ठेवतो. खजुरापासून शरीराला ताकद मिळते व आपल्या शरीराचा लवकर विकास होतो. शरीराला ऊर्जा मिळते. खजुरात vitamin A, B one, B two, B three, B five आणि व्हिटॅमिन सी अशी जीवनसत्वे असतात. खजूर खाल्ल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते व आपला थकवा दूर होतो. पचनशक्ती चांगली राहते. सतत पोट फुगणे तसेच अपचन होणे यांच्यासाठी खजूर खाणे खूप लाभदायी आहे. खजुरामध्ये फायबर आहे, त्यामुळे पचनक्रिया एकदम चांगली राहते. दोन तीन खजूर रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि ते सकाळी खा, त्यामुळे पचनक्रिया चांगली राहते व पोट फुगणे वगैरे अपचनाचा त्रास दूर होतो. रक्तवाढीसाठी सुद्धा उपयुक्त आहे. खजूर खाण्यामुळे आपल्या शरीराला पुरेसे लोह प्राप्त होते. ज्या मुलांना ॲनेमिया आहे त्यांच्यासाठी खजूर फायद्याचे आहेत. तुमच्या मुलाच्या छातीत दुखत असेल तर खजूर खाल्ल्याने त्रास कमी होतो व रक्तवाढीसाठी पण उपयुक्त आहे. मज्जासंस्था अधिक मजबूत होते. खजुरामध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त प्रमाणात असते. यामध्ये सोडियम देखील असते. ही दोन्ही पोषक द्रव्ये मज्जासंस्था योग्यरित्या काम करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे आपल्या मेंदूचा विकास होतो. असं खजूर खाण्याचे फायदे आपल्याला अनेक दिसतात. खजूर खाण्याने आपल्या शरीराची वाढ होते. लहान मुलांना सुद्धा ॲनेमिया असेल तर त्याचा सुद्धा त्यांना फायदा होतो. आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, आपली पचनशक्ती चांगली राहते आणि मज्जासंस्था सुद्धा अधिक मजबूत होते. म्हणून दररोज खजूर खा व आजारांना दूर पळवा.